तर मंडळी बघा गावी आहे, तर आईने लावलाय भाजीपाला. तर बघा या ठिकाणी आईने लावलाय भाजीपाला. तर आई बोलली चल राऊंड मारायला येतोस, तर आपण बघू आईने काय काय भाजीपाला लावलाय. तर बघा ही शालेकडची इकडची बाजू आहे. तर आई दरवर्षी भाजीपाला लावते. आई काय काय लावलाय?
भेंडी, परवल.
तर आईने लावले भेंडी, पडवल दिसायला लागताय मोठा. हा झाला पण तीच ना तू गा मुंबईला पाठवलेलीस.
हा.
तर हा बघा या ठिकाणी पडवल सुद्धा झालाय. भेंडी हे बघ, हा एक भेंडा काढला. म्हणजे आम्ही आलोय गावाला, तर आई बोलतोय लगेच भेंडा बघून घे. मिरची पण आले वाटतं इथं, मी बघितले आता.
आले आता
ह्या बघ मिरच्या पण आल्यात, मिरची पण आले. अजून काय काय लावलेस?
त्यांना डाळची भाजी, हळद, हळद.
दारची भाजी, हळद. हळद कशी काय असतं बघू दे, पाय बी कशावर देईल.
हे
ही हळद काय? हल हा हळदीचा पान. मग हळद कशी काय आई?
हा खाली खाणायचं
हळद कशी काय खाणायची काय? आणि मग ते हळद पण इथे के थोडीशीच हळद होईल ना मग ही.
तर पण हा पहिले एवढे एवढे तर होईल, एवढे एवढे होईल.
काय बोलतेस? किती? बापरे, ही बघ मिरची इथं पण झाली. ही बघ,
हो, झालं.
पहिली लोक मिरची मिरची लावायची. हा भेंड्यांना पण फुलं आलेत.
हो, मिरच्या
हा हा टमाटर काय लावलेस हा खाली?
हो, टमाटे, डाळची भाजी, टमाटे.
अच्छा बघा आईने दरवर्षी लावते भाजीपाला. आज दारची भाजी, टमाटर, बटाटी पण मला वाटतं लॉकडाऊनमध्ये लावली होतीस.
हो, पण ते हे वांदरा नाही ठेवत.
नाही जगत ना, वांदरं नाही का ठेवत. आणि तिकडं काय ते ते भेंडीच आहेत सगळी.
भेंड आहेत.
तर बघा तिकडं पण पडवल झाला आहे. आणि तो ताना कुठला आहे? काकड्या बिकड्या लावलेस की नाही?
खोटा आहे, कारवा आहे.
करवा ताना आहे काय? ही मिरचीच आहेत.
ही मिरची.
मिरची बाजली पण, मिरची बाजली.
आता आता नाही बाबा कुठे तुम्ही जायचं तेव्हा
हा आता नको देव, जायचं असेल तेव्हाच दे. आहेत ना भेंडी, ही गावची भेंडी टेस्टी लागतात आई, मजा येते खायला पण. पण कशाला खुटतेस हो काय?
गेलं ठेवलं तुम्हाला पण.
अशी कशी नेतात लोक काय समजत नाही. अजून
मिरची आली नाही कुठे.
मिरच्या नको आता कुटू, तर गणपतीला येऊ ना आम्ही. हा
हा एक घ्या परवाच ना.
हा
आता हा एक आहे वरती, हा एक आहे, ते तुम्हाला न्यायला हवं ना, तुम्हाला न्यायला हवं ना.
हा हा हो न्यायला पाहिजे. पडवल बिड्ड्यामध्ये चांगला होता ना. हा
आता एक तिकडं जरा प्रवीण
अच्छा चालेल चालेल. तर बघा भाजीपाला आईन लावले तर आई इकडं मी पण येतच होतो, तर आई बोलतो चल दाखवत आहे.
एवढं एवढं भेंड असतं पण
हां तर भेंडे बहुतेक झालेले आहेत.
हे झालं तिकडं
भेंडे बघा, भेंडे भरपूर झालेले आहेत. आणि हा काय टमाटर काय इथं, हा टमाटरला लय टाइम लागतं. तर हा टमॅटोचा झाड आहे एक, इकडे टमाटर लावलेले आहेत. हे आपल्याला दिसते ती भेंडी, भेंडीवर भेंडीचं फुल आलं आहे. आणि हा पडवल, पडवलची भाजी अगदी टेस्टी लागते. हा बघा खूप मोठा आहे. तर तिला बोलला आता काय तोडू नको, तर गावी जाईल तेव्हाच, मुंबईला जाईल तेव्हाच हे कर. तर पडवलाचा असा ताना असतो बघा कशा प्रकारे, तिला एक डेलकी लावावं लागतं. आमच्याकडे डेलकी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्कीच सांगा. तर ही डेलकी आणि हा ताना बघा तिकडनं वाट तिकड तिकडं लावलेला आहे, तो तिथे लावलेला आहे. हा बघा दिसतोय, तिथे लावलेला आहे. आणि चिड्ड्याची फुलं, आता गौरी आल्या की चिड्ड्याची फुलं कामाला येतील, ती चिड्ड्याची फुलं आपल्याला दिसतात. आणि हा पूर्ण भेंडा अजून खूप आहे, कारण का अजून म्हणजे फुलं वगैरे आता भेंड्याला आता येतात गणपतीपर्यंत. ही पूर्ण भेंडी. आणि ही इकडं हळद लावली बोलते ती बघा, मस्त हळद पण रुजले. पण ती बोलते ज्यावेळेला सुकते हळद त्यावेळी खाली म्हणजे ही श आपली शेंगदाण्याची शेंगा कसं असतात त्या प्रकारे हा प्रकार असतो. तर ही खोदल्यानंतर मग हळद खाली वाढते. तर ती बोलते पाव किलोच्या अंदाजे म्हणजे अडीचशे ग्रामपर्यंत हळद तयार होते. त्याच्यानंतर मिरची तर झालेच रेडी. पहिले ही बघा मिरची, मिरचीचा बघा हर मिरचीवर फुलं आलेत आणि मिरची पण. आता काय माहीत आहे, मी स्वतः लॉकडाऊनमध्ये होतो ना, त्यावेळेला आईनी म्हणजे बटाटा वांगा मी स्वतः आईसोबत हे लावलं होतं. तर आता बरीच वर्षी मी सुद्धा कसं कधी येतो, मला आता फेरी होतातच बहुतेक, पण येणं असतं तेव्हा येतो. तर येणं असतं तेव्हा येतो मी. पण आता तिला कसं जितकं शक्य होतं तिथं भेंडी, मिरची, डबल पडवल, पडवल जास्त शक्यतो लावते, कारण का पडवलाची भाजी लवकर वाढते. पण आता ही बोर आहे, ही बोर आहे बघा, ह्या बोरीवर पडवलाचा ताना वर गेला आहे, ते छोटे छोटे पण पडवल झालेले आहेत. आणि पडवल बिरड्यामध्ये चांगला लागतो. आणि ही वरती भेंड्याची झाडं झालेली आहेत बघा. आणि तो काकडीचा ताना आहे, पण तो खो कडू आहे आई बोलते. हे बघा काकडीचा ताना पण तुम्हाला दाखवतो. मिरची आहे, मिरचीवर पाय नाही देऊ शकत कारण का, आणि पावसाने केली सुरुवात. तर बघा हा काकडीचा ताना आपल्याला दिसतो इथे, पण काय माहीत आहे तो कडू आहे. ती बोलते मी लावलाय नाही. तर आईने हा भाजीपाल्याचा हा एवढूसा, मला बोलायला गेलो तर काय हरकत नाही, तर हा तिने तिच्या ऐपतीप्रमाणे केलेला आहे. तर मी दरवर्षी आलो का तिला विचारतच असतो की काय ह्या वर्षी भाजीपाला का लावलाय काय. आणि दारची भाजी लावली तिने. तर दारची भाजी बघा त्या साईडला आहे, ती बघा त्या साईडला दिसते बाजूबाजूनी, ती सगळी दारची भाजी आहे. दारची भाजी रेशमाला वगैरे बरीच आवडते.
तर असा आईने भाजीपाला लावलेला आहे आणि मिरच्या चांगल्या भाजलेल्या आहेत, तुमच्याकडं भाजलेल्या म्हणजे आलेल्या आहेत. तर हा थोडक्यात आईचा. तर आई म्हटली की आलेस तर बघून चल. मला आईसोबत म्हणजे हे जे शेतं वगैरे काय करते ना ते बघायला खूप आवडतं, कारण का तिची मेहनत असते याच्या पलीकडं, ते तिची मेहनत आणि ती करत असते, ते खूप काम तिचं मोठं आहे. आपल्याला फक्त काय आयतं भेटतं मुंबईला, ते आपण ती पाठवून देते, आपण खाईत असतो. पण ती आपल्यासाठी, आमच्यासाठी म्हणजे भाऊ असेल, मी असेल, आमच्यासाठी ती मेहनत दरवेळेला करत असते. तर हा आईने भाजीपाला लावलेला आहे. तर आता गणपतीपर्यंत मी जर आलो तर परत कधी व्हिडिओ ह्याच्यावर बनवला तर नक्कीच बनवेल, कारण का आता मिरच्या फक्त कच्च्या झाल्यात आणि भेंड्यांना फुलं आले आणि पडवल तर झालेत. पडवल तर तुम्हाला इकडं पण दिसतात आणि तिकडं पण दिसतात, पडवल तर झालेले आहेत. पण बघू आता भेंडी तीन दिवसांनी जर झाली तर मी आता दोन तीन दिवस आहेच गावाला, तर झालीच तर नक्कीच, कारण का बघा भेंड भेंडी झालेलीच आहेत रेडी, हे बघा इथे या ठिकाणी दिसतेत, तर झालीच तर मग आपण भाजी बनवण्यासाठी घेऊ आणि मुंबईला पण न्यायसाठी घेऊ. पण पडवल आता मुंबईला नेण्यापुरता एक झालेला आहे रेडी. तर मंडळी असा आई आईने भाजीपाला लावलेला आहे. काय तू लावतच असतंस हा, लॉकडाऊनमध्ये आपण भरच लावला होता. हा
लॉकडाऊन आता कुणी नाही परोला खाली, पण मी तुम्हाला पहिलवेले दिली.
हा ना, पण ठीक आहे, लावलंस, मेहनत घेतस. आपला शातमान हो हो शेवाली भाजले, आपला शातमान झाला तर पाऊस आला बघ, पाऊस भरपूरच आला.
पहिलवेले तुम्ही काय सरलं. हो, पाऊस.
तर मंडळी पावसाने लावली हजेरी. तर मंडळी हा व्हिडिओ अशा रीतीचा होता की आईने म्हणजे भाजीपाला लावलेला आहे. तर गावाला आलो की आईने काय काय केलं आहे, म्हणजे शेतीचं कामं कशी केली आहेत, भाजीपाला वगैरे केले, ते नेहमीच मला दाखवत असते. तर आता पंधरा ऑगस्ट आणि दहीहंडी आणि रविवारच्या असे तीन सुट्ट्या लगभग आल्या, तर गावाला आलो आहे. तर आई बोलते चल भाजीपाला कसा रुजला वगैरे ते पडवल वगैरे झाले ते नक्कीच बघ तू. तर आलो होतो सोबत, थोडंसं फेरफटका मारला, तर भाजीपाल्याचा थोडक्यात व्हिडिओ बनवला. नाही आवडला तर नक्कीच लाईक करा. आणि खरोखरच ह्या आठवणी असतात, त्या आठवणी मी साठवण्याचा प्रयत्न करत असतो. कसं आहे, आयुष्यात येऊन कुठला तरी एक छंद असावा, म्हणून हा एक छंद मी नेहमीच साठवून ठेवण्याचा प्रयत्न केला. कारण का मी शॉर्ट्स पण बनवतो, ब्लॉग पण बनवतो, पण ब्लॉग माझे गावचे जास्त तुम्हाला लोकांना आवडतात, म्हणून आलो की कोणत्या ना कोणत्या तरी टॉपिकवर ब्लॉग बनवतच असतो. तर हा ब्लॉग असाच होता की भाजीपाल्याचा व्हिडिओ होता, तर बनवला, तर नक्कीच आवडला तर शेअर करा आणि हो, आपल्यापैकी कोण नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर मंडळी थांबू याच ठिकाणी, भेटू लवकरच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.